नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 5 मे 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक 7027 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती अकोला, आवक 792 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 2916 क्विंटल, किमान दर 350, कमाल दर 850, तर सर्वसाधारण दर 6000. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 810 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 14,137 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1150. बाजार समिती सातारा, आवक 476 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती कराड, आवक 300 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1300 व सर्वसाधारण दर देखील 1300. बाजार समिती सोलापूर, आवक 21,206 क्विंटल, किमान दर 100, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 700. बाजार समिती धुळे, आवक 434 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1100, सर्वसाधारण दर 1000. बाजार समिती जळगाव, आवक 2622 क्विंटल, किमान दर 377, कमाल दर 975, तर सर्वसाधारण दर 675. बाजार समिती नागपूर, आवक 2240 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1200, सर्वसाधारण दर 1100. बाजार समिती हिंगणा, आवक 2 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1733. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी अवकाळी पावसाची.